तोडायचं कुठे गेले काय माहित, गावात गेले तिकडे जाऊन बसले. घरातली अजिबात काळजी नाही, किराणा हे बाजार हे आणायचं ते काही नाही. नाही ना म्हणलं आंबे आणा, आपण आमरस करू. सीझन चालू आहे मग आताच खाते, बार बार थोडी खाते. सीझन गेला त्यांना अजिबात काहीच नाही.
काय काय करती?
हे काय सरपण तोडते ना.
काय झालं? गॅस काय झाला?
तुम्हाला माहिती आहे गॅस संपला म्हणून?
तुम्हाला कुठं काय सांग?
हळू बोला ना.
अगं मी तर मग मला सकाळी सांगायचं ना, मी गेलो होतो ना गावात.
तुम्हाला सांगितलं, तुम्ही ध्यानात राहिले का नाही राहिले तुम्ही? तुम्हाला आम्हाला किराणा आणा, सरपण तोडून द्या, गॅस संपला, तुम्ही काहीच मनावर घेतलं नाही.
असं लाकडं काहीच राहिले, गॅस काहीच राहिलं नाही का?
काहीच नाही राहिला. ते उलटा पालटा करून येते, काही जळत नाही.
बरं चल मग तू लाकडं तोडशील का? काय काय आणायचं मला सांग बरं, मी घेऊन येतो.
साखर, तेल, आपल्याला आंबे आणा, आपण आमरस करू.
हा. बरंच काय.
हा, आणि मला मॅगी आणा.
एकदा आवडते.
हा, मला खायला आणा, कुरकुरा हे ते सगळं आणा.
बरं, आणखीन?
हा, काही नाही, लवकर या घरी.
ठीक आहे, लवकर येतो.
आणि हे लाकडं इकडं तोडून ठेवायचं, गॅस भरून आणा.
अगं आता तू
आता तर करतो मी चुलीवर, सकाळी नाही करणार.
बरं ठीक आहे, चाल उद्या गॅस भरून आणतो. आता तर कर, आता मी तो आंबे बिंबे आणतो आणि पोळ्या बिळ्या करून ठेवतो मस्त बाकी.
हा हा हा, आता डाळ टाकते शिजायला.
आणि हा, आणि व्यवस्थित करून ठेव.
हा, पण लवकर या, तिकडे नका बसू मित्रासोबत.
मी घेऊन येतो आंबे बिंबे. हा, नाही नाही, बसत नाही. तो बा जोरदार भेटला तर ठीक बसन पण.
शिजत हवे येतील आता, तर डाळ शिजत तर मी लसूण निवडते, आमटीला कामा येईल. लसूण निवडेल नाही, पेस्ट करेल नाही, भाजी करायची मला.
हे ना, आणि त्या घरी कुणी आहेत नाही काय माहिती. याला पण काहीतरी आयडिया करूनच जावं लागेल भाऊ. हाय वाटतं घरात काहीतरी करते ती. थांब, मला ना तसे जवळ येऊन नाही बसून देणार मला. आता काहीतरी गॉगल बिगल काढितो, गॉगल लावतो.
तिचा नवरा.
नवरा दिसत नाही, एकटी दिसती. काहीतरी कला केल्याशिवाय पर्याय नाही. तर मग ऑपरेशन व्हायला सांगावं लागेल. हा हा, चला आता. बरं आहे का?
हा बरे.
हा?
हा, तुम्ही कोण?
नाही, तो ओळखलंय मला?
नाही.
काय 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 सांगावा. अरे, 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 बाबा.
तुम्ही कुठल्या?
मी गावात, मी तो ओळखलंच नाही मला.
आम्ही कुठं घराच्या बाहेर जाते तुम्हाला ओळखायला.
आणि तो नवरा कुठे गेला?
ते किराणा आणायला गेले, तेल संपलं होतं, साखर संपली होती, म्हणलं आंब्याचा रस कर.
हा का? हा.
थोडीशी ते खेटून काय बसले?
नाही नाही, इकडेच आहे ना मी. सरक इकडे सरक.
तिकडे काय सारखं तुम्हाला दिसत नाही का?
अहो मला दिसत नाही म्हणून हा प्रॉब्लेम आहे.
ऑपरेशन झालं,
ऑपरेशन झाले डोळ्याचे.
इतक्या उन्हात का फिरायचं तुम्ही? घरी बसायचं का जाग्यावर?
नाही नाही, काय झालं म्हणलं तो नवऱ्याचं काम थोडस.
ते मार्केट आलं त्यानं ना 500 रुपये घेतले ते.
ते ना तुमच्या कोण?
हा मग ते हा ते 500 रुपये मग म्हणलं घरी असेल तर या 500 रुपये घेऊन आपले असं.
नाही ते येतील आता.
हा का?
तुम्हाला काय पाणी घेऊन देऊ का?
नाही मला पाणी नको, मला फक्त काहीच नको बाई. एक तर काय झालं दिसायला कमी झालं आता वया मला ना.
हा तुम्ही इकडे इकडे काय करायले?
आता मी काय कुठे हिंडत नाही. नाही इकडे सारखं मी. तू घाबरू नको, घाबरू नको, तू घाबरू नको. बस बस.
हात तिकडं.
अगं मला आहे ना काय होतं माहिती का?
अहो तुम्हाला दिसत नाही, तुम्ही बरोबर हात लावा लागले हो.
कुठं?
मांडीवर बरोबर हात ठेवता, तुम्हाला दिसत नाही तरी.
हा का? मला दिसला असतं मी काला ठेवला असता हात, सांग बरं.
मग तुम्हाला कसं माहिती याच लोकेशन आहे मांडीचं?
अगं बापच तू तिकून बोलत आहे, मी इकून बोलत आहे, मग मला वाटतं तू जवळच आहे म्हणून मी आज हात चाकून पाहतोय आहे का नाही तू इकडं बसेल असं.
मी इथंच आहो, तुम्हाला आवाज येते ना?
इथंच आहे ना? हा आवाज येतोय तो आला, पण मग इथंच आहे काय पाहत होतो तू.
आवाज येते ना? अहो मी लसूण निवडते, तुम्ही इथं बसा तर मग नवरा येईलच.
अरे मी काय आता ऐक ना, थांब का मुक्कामी एखाद दिवस.
बाई बुका काल थांबता?
काय झालं मग ऑपरेशन केलंय ना कुणी ना मला आहे ना जेवण करायला कोणी नाही घरी,
मग मी तो डब्बा भरून देईल आजचे दिवस.
आणि डोळ्यात औषध घालायला कोणी नाही ग. तो हाताने घातलं तर बरं होईल ना.
मग नवऱ्याला सांगते ना.
तो नवऱ्याला कायला सांगते बाई? हा तो हाताने घाला ग,
मग नवरा माहिती होणार किती मारेल मला.
एवढं तरी पुण्य घे बाई. हा
मग नवरा घालेल तुमच्या औषध, काय घालायचं ते.
नाही ना तूच घाल ना. तू देते का आता मध्ये घालून?
कुठं काय घालायचं?
मध्ये नेऊन आता इतक्या ड्रॉप सोडायचा फक्त.
नाही मला लसूण एवढ्याचा मनावर येईल तर मग कोण मध्ये घातला त्या.
कस काय त्या सांगायचंच म्हणतो घालायला आलता त्या तो नवऱ्याला त्याला दिसत नाही म्हणून म्हणून मी ना म्या हाताने घातला असं.
मग बाई तुम्ही मला मार खाऊ घालसाल.
नाही मा मी आहे ना बाई, मी आहे ना का, तू घाबरू नको, तू घाबरू नको. तो नवरा काहीच म्हणणार नाही.
ए बाबा कशा चोपलत?
काय चाल ना, दे ना घालून चाल.
नाही नाही
अगं दे ना, लय लय चालू राहिलं ग, दे ना घालून चाल ना.
मग इतकंच कोण घालत होतं तुमच्या?
अगं आता झाले 2 दिवस झाले ऑपरेशन.
मग 2 दिवसापासून कोण घालत होतं?
ते एक गल्लीतल्या पोराला बोलायचं, मग ते ना सगळं ड्रॉप पूर्ण खाली करून दिला.
मग त्याला सांगायचं ना इकडं कुठं.
एक एक थेंब टाकायला लागतो, एक एक ना तर सारा वगळा आला का पार खाली आला परत.
आणि माझ्या डोळ्यात घाला मग.
नाही तू कसं थेंब थेंब टाकशील ना ग.
मग काय संबंध तुमच्या डोळ्यात घालायला?
अगं घाल बाई, आता काय सांगू, ऐक ना.
मनावरा तुमचा मित्र आहे ना,
तू म्हातारी वशील, तुला कोणीतरी घालायला पाहिजे ना.
घालील मनावरा.
कवा तो तो आधी गेला मग.
वास काय बोलता?
मग
म्हणजे मा संसार करा होत असतो तुम्ही,
मग आता ही बाई बायको गेली तर माहिती जीवाचे आले पाहिजे ना तुला.
दुसरी बाई करून घ्यायची तर मग
कोणी घालून सुद्धा द्यायला माहिती का? हा
मी मनावर विचार येईल घालू का यांच्या मनावर, म्हणलं बाई घाल तर घालेल मी.
अगं तो नवरा येईपर्यंत तू घालून नाही मोकळे होशील, चाल टाकत्यात मग ये नाही माहिती, चाल ये नको.
इथं पटापट घालते इथं.
जायचं?
चल उठ.
नाही नाही.
नाही बोला समोर.
चल मी काय चल घालून दे मागे लय आग चालली का नुसती. चल.
मग एवढी आग आता जरासं काढा आग आता.
आता कवर काढू, रात्रभर घालेल नाही माहिती का, डोळ्याला डोळा लागेल नाही.
आपल्या हाताने असं घालायचं.
अगं नाही घालते स्वतःच्या हातानं. हा
हा.
दे ना घालून, आवर ना.
बाई देते एकदाच घालून पाहू दे.
चाल ना मध्ये.
इथंच घाला जरा.
येणच घालते.
ते चष्मा उचला तुमच्या वरी.
हा.
चष्मा उचला ना.
वर करू.
हा.
घाल.
हा पहा. गेलं का? ये ये डोळ्यात धरा ना. हम्म.
हाय, हाय.
बरं.
काय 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 करू राहिली ती?
काय नाही, ड्रॉप घालते याच्या डोळ्यात.
एको घाल ना.
काय झालं त्यांना?
एको घाल.
याच्या डोळ्यात ड्रॉप टाकून नाही मी.
अगं एको घाल ना, एको.
अय अय बाबीराव,
अ वा नवरा.
एको घाल ना.
अय काय रे येडापणा करू राहिला का तू माझ्या घरामध्ये येऊन?
हा. काय?
हा, काय नाटक केलं तू?
अ, उठा.
मार ड्रॉप सोडायचा, ड्रॉप.
हा.
ड्रॉप सोडायचा होता.
उठा, तुम्हाला दिसत नाही की?
दिसत नाही तुला माहित आहे त्याला आता दिसत नाही, तुम्हाला दिसत नाही.
नाही ना. अहो.
मला लावला किराणा आणायला का का?
ते 500 रुपये घ्यायला आले, तुम्ही याचे 500 घेतले होते का?
घेतल्या होत्या मग ते 500 रुपये तू हे करा आणला का? अरे.
ए बघ सीताराम.
असं क्रॉस.
काय म्हणते तू आता माझे 500 रुपये आहे का नाही?
आहे ना, आहे ना, तुझे 500 रुपये माझ्याकडे आहे ना.
हा. पण काय झालं मायला दोन.
पण तू मा बायकोकडे काल आला?
ऐक ऐक, तुला माहीत परत सांगतो.
हा.
बरं मला बायको आहे का?
नाही.
नाही ना.
हा.
बरं माझ्या नेमकं 2 दिवस झाले ऑपरेशन झालं डोळ्याचं, बरोबर?
आणि तू मला असं का सांगितलं तू?
डॉक्टरने ड्रॉप दिले तर 2 दिवस म्हणून ड्रॉप घातला नव्हता.
अहो, मी म्हणलं मग नवरा घाली, पण ते ऐकतच नाही तर.
म्हणून म्हणलं सीतारामची बायको घरी असेल तर तिच्याकडून घालून घेतो मी.
म्हणजे मी नसताना तू ह्या अशा उद्योग करतो का?
आता मला काय माहिती तू घरी आहे का नाही.
आणि तू मला किराणा आणायला म्हणजे आपल्याला आंबे आणा, फलन समजा घेऊन आलो मी.
हा, आता मला थोडी माहिती आहे घरी येणार आहे म्हणून. मी
हा असं आहे ना.
मग तो बोललो होतो यांना.
यांना तर ओळखत बी नव्हते. अहो, मी ओळखत नाही यांना.
नाही हो. हा ती ओळखीत नाही मला.
का रे भाऊ, मग तू का असं कसं काय केलं तू?
मग घातलं काय झालं मग?
या वाड्याच्या बाहेर जाते दिसली का?
अरे पण मला सांगायचं ना, मी घातला असता.
अरे बाबा पुण्याचं काम आहे, जाऊ दे घाल.
म्या म्हणलं तसं म्हणलं, म्या नवरा घाली.
हा.
ते काल का एका पोराला बोलावलं, त्यानं आका ड्रॉप होतो दिला, आका वगळ का अंगावर.
अरे मी नसता वगळ येऊन दिला, मी बरोबर टाकला असतं.
पण तुझी बायको मला बरी वाटली, पण तिने थेंब थेंब टाकला.
हा. म्हणजे तू अशा उद्योग करतो बा इकडे येऊन.
द्या किराणा इकडे.
हा.
बरं ते 500 दे, चल 500 दे.
500 तुला दिला आता 8-4 दिवस थांब जरा, आता हे किराणा करून आणला.
पाहिले ना.
बरं जातो का तू आता?
आता मी ड्रॉप टाकून दिला तुम्हाला.
हा
ड्रॉप टाकून दिला, थांबा आता 2-4 दिवस.
टाकू का?
टाकून दिला ना आता ड्रॉप तुम्हाला, 2-4 दिवस थांबा आता तुम्ही.
मग इकडे थांबवतो, इकडे थांबवतो मग.
बरं एक काम कर, थांब तू इडच थांब, लागलं तर करून बिरून जाय.
हा हा.
हा.
रस आंबे आणलेले.
हा, रसगीस खाऊन जा.
नाही ना, वात्या डोळ्याला नाही चाललं ना.
नाही मग तुला नाही पुढे आम्ही याची वांग्याची भाजी तुला करून.
नाही.
मी जाऊ का? करते मी स्वयंपाक.
हा, स्वयंपाक कर तू.
हा.
बायको पण जाऊ, तुला खरंच चांगली भेटली.
अरे, इकून तिकून झाला मला सावतून मा सावत्रात हात घाला आला काय?
नाही नाही, चांगली तुझी बायको बरं का, जाऊ दे, कोणालाच नाही म्हणली नाही अजून.
काय?
जेव खाऊ घालायला.
हा, तर तसं ती चांगली आहे. त्या पद्धतीने चांगली आहे ती.
आताही म्हणले, आताही म्हणले करून जा म्हणा.
हा.
पण म्हणलं नको बाई, मला वेळ कुठे, माझ्या आंबरासा नाही ना, डोळ्याला त्रास होईल.
आणि मग वांग्याची पोळी चपाती काय खाय ना भाऊ?
नाही, नको.
हा.
मी खातो घरी उकडेल रताळून ते, या डोळ्याला चांगलं आहे ना.
घरी आहे ना पण उकडे.
हा, मग मी तो एक क्विंटल आणून ठेवले.
पण त्याला देऊ तुला अजून आणून.
नाही, केळं नको, केळं नको.
हा.
रताळ मी उकडून ठेवले 2-1 किलो.
जा बरं.
बरं चालेल, येऊ का?
हा, ये. काय करतो त्यांच्या डोळ्यात का घालतो तू?
तेच म्हणून डोळ्यात घालून दे बाई, लय आग चालू आहे. मी आता नवरा घाले, पण ते ऐकतच नव्हते.
त्याला म्हणायचं ना.
मी म्हणतो 500 रुपये घेतले मला दिल देवा टाकून म्हणलं मग. एक एक दिवस टाकलं, काय झालं?
पण मग त्याला सांगायचं ना, मानावर दिलं तुझे 500 रुपये का बुडवणार होता का?
अहो, मी लय सांगितलं त्याला, पण ते ऐकतच नव्हता. त्यांना त्रास व्हायला लागला म्हणून घातलं मी. दया आली मला त्यांच्या.
हा का?
हा.
दया करता लायकीचा नाही तो.
नाही का?
मा तू दया बिया कुणी अशी दया करशी, तो काय आंधळा बेंधळा नाहीये.
बस जाऊ दे, नका आहे पर चला जेवण करा चला.
आणि असं परत करू नको.
नाही.
ही पीस घेऊ का मधी?
हा.
आणि कर.